हद्दवाढीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आज दिवस म्हणावा लागेल, कारण आज मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, दोन्ही सचिव यांनी साधारणतः हद्दवाढीला तत्वतः मान्यता दिलेली आहे. आजच मी कोल्हापूर महानगरपालिकेच्या आयुक्ता यांना हद्दवाढीचा प्रस्ताव शासनाला सादर करण्याविषयी पत्र देत असून तो प्रस्ताव त्या जिल्हा परिषदच्या सीओना पाठवतील आणि सीओ मग त्यानंतर संबंधित गावांना त्यांचे ठराव मागतील. संबंधित ग्रामपंचायती ते ठराव पॉझिटिव्ह व निगेटिव्ह देतील, पण त्यानंतर तो प्रस्ताव शासनाला सादर होईल आणि त्यानंतर गेली अनेक वर्ष जी हद्दवाढ कोल्हापूर जिल्ह्याची शहराची रखडलेली आहे ती हद्दवाढ होण्यास प्रक्रियेस सुरुवात होईल असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. हद्दवाढ आता लवकरच या ठिकाणी दृष्टीपथात आलेली आहे असं म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही.